महाराष्ट्रात मराठा आरक्षण हा खरं तर एक कळीचा मुद्दा आहे. विरोधकांना मराठा आरक्षण मिळावं असं वाटतंय हे म्हणणंसुद्धा थोडंसं धाडसाचं ठराव ठरतंय, कारण मराठा आरक्षण मिळालं तर मतांचं राजकारण भाजपच्या बाजूनं वळेल आणि पुन्हा भाजपचा जो मतांचा गट्टा आहे तो आपल्याकडे आला की आपली सत्ता येईल अशा पद्धतीनं फक्त सोयीचं मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशाच पद्धतीचं सोयीचं बोलणं खरं तर उद्धव ठाकरे करतायत, खासदार शरद पवार करतायत आणि काँग्रेसचे नेते नाना पटोले करतायत. आणि सत्ताधारी जे आहेत ते तर आम्ही आरक्षण देणारच अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही मराठ्यांसाठी काय केलं याचा पाढा वाचतायत. खरं तर हा मुद्दा पुढच्या पंचवार्षिकला पुन्हा प्रचाराचा मुद्दा होतो की काय अशी परिस्थिती खरं तर आज आहे. कारण निवडणुका तोंडावर आलेत, पण मराठा आरक्षणाबाबत तितकंसं गांभीर्यानं कोण घेत नाही अशा पद्धतीचं एक वातावरण मराठ्यांच्यामध्ये आत्ता तरी वा पाहायला मिळत आहे. फक्त देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नामदार अजितदादा पवार यांनी जे काही थोडेसे निर्णय चांगले मराठ्यांच्या बाबतीत घेतलेत त्यातला एक मराठा आरक्षणाचा जो महत्त्वाचा विषय जो होता एक की कुणबी मराठा नोंदी ज्या यापूर्वी लोकांना सहज उपलब्ध होत नव्हत्या, रेकॉर्ड बघितलं जात नव्हतं, रेकॉर्ड उपलब्ध नाही अशा पद्धतीचं उत्तरं देऊन ही मंडळी जी महसूलची मोकळी व्हायची ते शिंदे समितीच्या माध्यमातून जे राज्यातल्या सर्व महसूल विभागाला खरं तर आदेश दिले गेले की तुम्ही जुनी कागदपत्र साम तपासा, जुनं दप्तर तपासा, मग शाळा असतील, तुमचं महसूलचं महसूलचं दप्तर असेल, तुमचे जुने दस्त असतील याच्या तपासणी करा, मोडी लिपीत असेल तर मोडी लिपींच्याकडनं ते ॲफिडेविट करून घ्या. त्यामुळं जवळजवळ सातारा जिल्ह्यात एक लाख तीस हजार ते एक लाख चाळीस हजाराच्या बाबपर्यंत ह्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं एक लाख चाळीस हजार कुटुंब तरी कुणबी मराठामध्ये समाविष्ट झाल्याचं आज पाहायला मिळतं आहे. पण दाखल्यांच्या संदर्भात ज्या पद्धतीनं गती घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने गती घेतली जात नाही. सातारा वगळता अन्य तालुक्यात हे वातावरण अतिशय वेगळ्या पद्धतीनं चालू आहे, कारण मराठ्यांच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत की आम्हाला कागदपत्र उपलब्ध होऊन दिली जात नाहीत, आम्हाला नोंदी उपलब्ध आहेत की नाहीत ह्याबाबत काय सांगितलं जात नाही, आम्ही अर्ज करून वेळच्या वेळेला आम्हाला सातबारे फेरफार मिळत नाहीत. या ज्या नोंदी आहेत ह्या जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि ज्यांना ह्या नोंदी मिळालेत, ज्यांना कुणबी मराठा हे दाखले देखील मिळालेत, पण त्यांच्या बाबतीत एक फार मोठा प्रश्न आहे. म्हणजे जे मिळालेत दाखले ते जवळजवळ तीस चाळीस हजाराच्या आसपास तरी असू शकतील असा आजचा अंदाज आहे. हे दाखले फक्त घ्या आणि गळ्यात घालून फिरा अशा पद्धतीचं वातावरण एक मराठ्यात निर्माण झालेलं आहे. कारण लाभार्थी असेल तरच त्याची पडताळणी अशा पद्धतीची भूमिका जात पडताळणी विभागाने घेतल्यामुळं तुम्हाला दाखले मिळून देखील त्याचा फायदा होत नाही. आणि त्याची जर पडताळणी होऊन जात पडताळणी झाली आणि त्याचं सर्टिफिकेट एकदा जर तुम्ही कुणबी मराठा आहात हे जर शे शहानिशा झाली तर मात्र त्याचा फायदा इतर ठिकाणी सुद्धा तुम्हाला घेऊ शकतो. पण तशा पद्धतीचं वातावरण सातारा जिल्हा जे जात पडताळणी विभाग आहे तो घेतला जात नाही. आता त्यांना येत नाही म्हणून बोलत नाहीत. आणि प्रत्येक वेळेला एखादा जर तिथं जर विद्यार्थी गेला आणि विद्यार्थ्याला जर त्यांनी एकाच वेळेला जर सगळी कागदपत्र सांगितलं तर देणं सोपं पडेल. एक कागदपत्र एक कागद मागणार, तो पुरवल्यानंतर चार दिवसांनी सांगणार तुम्हाला हा कागद पाहिजे, तो कागद दिला की चौथ्या दिवशी सांगणार तुम्ही ना हाच हे फेरफारच दिले पाहिजेत. अशा पद्धतीची टोलवाटोलवीची भूमिका. मग मग ह्याच्यावर असा प्रश्न पडतो की कुणबी नेत्यांचा जात पडताळणी करून देऊच नये अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचा दबाव या अधिकाऱ्यांच्यावर कुणबी म्हणजे ओबीसी नेत्यांनी दिलाय की काय, याला यामागं राज्य शासनाचं धोरण आहे की काय, निवडणुका पार पडेपर्यंत जर हे दाखले गेले तर मराठ्यांना दाखले दिले म्हणून ओबीसी मतं जातील असं धोरण आखले की काय. म्हणजे मुख्यमंत्री या जिल्ह्यातले, त्याच्यानंतर पालकमंत्री या जिल्ह्यातले, पण पालकमंत्र्यांचं तिकडे दुर्लक्ष होतंय. मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं. जेवढ्यांना आजपर्यंत ओबीसी म्हणजे ओबीसीसाठी कुणबी मराठा दाखले दिले गेलेत ते सगळे दाखले शासनाकडं जे कागदपत्र उपलब्ध आहेत ती घेऊन त्यांनी परस्पर करून उपलब्ध करून द्यावी आणि त्याची पडताळणी करावी. एखादी शंका असेल तर त्यांनी त्यांना संबंधितांना बोलवावं. पण विद्यार्थ्यांना देखील वेठीस धरण्याचं काम आणि विद्यार्थ्यांना नीट बोलत देखील नाही काय, यासाठी शासनानं योग्य ती दखल घ्यावी. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेबांनी दखल घ्यावी. पालकमंत्र्यांनी याच्यावर शहानिशा करून एखादी बैठक मराठ्यांची बोलवून त्याच्यावर खरं तर तोडगा काढावा. आणि जेवढे आत्तापर्यंत दाखले दिले गेलेत ते सगळे दाखले आत्ता त्यांनी जात पडताळणी करून द्यावे.